समृद्धी महामार्गावर बसला भीषण अपघात झालेला आहे. लक्झरी बसची ट्रकला धडक, तर अमरावती जिल्ह्यातील धामणगाव पासून काही अंतरावर अपघात झालेला आहे. अपघातात चालकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते, तर पंधरा जण जखमी झालेत. प्राथमिक उपचारासाठी धामणगाव रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, समृद्धी महामार्गावर बसला भीषण अपघात झालाय. लक्झरी बसची ट्रकला धडक, तर अमरावती जिल्ह्यातील धामणगाव पासून काही अंतरावर अपघात झाल्याची माहिती आहे. तर अपघातात चालकाचा मृत्यू झालाय, तर पंधरा जण जखमी झालेले आहेत. प्राथमिक उपचारासाठी धामणगाव रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच खरं तर समृद्धी महामार्गावर अपघाताचं सत्र जे आहे ते अद्यापही कायमच आहे आणि आणि आज जर बघितलं एका खाजगी बसची जे आहे ते लक्झरी बसची जी आहे एका ट्रकला धडक लागली. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यापासून काही अंतरावर हा अपघात झाला आणि या अपघातामध्ये जर बघितलं तर अजून पंधरा जण यामध्ये मोठ्या प्रमाणात गंभीर जखमी आहेत. या सर्वांवर प्राथमिक उपचारासाठी जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील उप रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलंय आणि या अपघातामध्ये एका जणाचा मृत्यू झाला असून जवळपास चार ते पाच जण गंभीर असल्याची माहिती देखील पुढे येत आहे.
जी
खरं तर बघितलं तर सुरुवातीपासूनच हा समृद्धी महामार्ग जो आहे तो वादविवादात राहिला होता आणि अपघाताचं सत्र जे आहे ते या ठिकाणी कायम असल्या कारणानं प्रवाशांमध्ये, वाहन चालकांमध्ये एक मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली आहे.
जी
चिंतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.